नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वशीकरणाचा जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला फक्त चांगल्या गोष्टींसाठी, चांगल्या कामांसाठी, मनात असणाऱ्या चांगल्या विचारांसाठी वापरायचा आहे. बघा, वशीकरण बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या आवडती, आपल्या जवळची व्यक्ती आपल्यापासून दूर जाते. ज्या व्यक्तीवर आपण खूप प्रेम करतो ती व्यक्ती आपल्यापासून लांब होते. बऱ्याच वेळा आपल्या घरातील एखादी व्यक्ती आपली हक्काची असते, पण ती आपल्याशी नीट वागत नाही, आपल्याला नीट वागणूक देत नाही. बघा, पती पत्नीचं पटत नाही, कधी सासू सुनेचं पटत नाही, कधी मुलाचं आईचं पटत नाही, तर कधी भावाचं आणि बहिणीचं पटत नाही. प्रत्येक नात्यात कुठेतरी कटुता असते. ही कटुता दूर करण्यासाठी, जे काही तुमच्यामध्ये दुरावा आलेला आहे तो संपवण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्यांच्याही आयुष्यात कुणी दूर गेलं असेल आणि त्याला पुन्हा तुम्हाला परत आणायचं असेल, तुमच्याशी कुणी बोलत नसेल, त्या व्यक्तीने तुमच्याशी बोलावं असं तुम्हाला वाटत असेल, तर आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो आवर्जून करा. तुमचा जो उजवा पाय आहे, तुमचा जो उजवा पाय आहे त्या उजव्या पायावर फक्त तुम्हाला हा एक शब्द लिहायचा आहे, त्याच्यासोबत तुम्हाला एक उपाय करायचा आहे. या शब्दाने, या उपायाने, या तंत्रमंत्राने समोर असणारी, तुमच्यापासून दूर गेलेली, तुमच्यापासून लांब असणारी ती जी कुठली व्यक्ती असेल ती काही तासात, काही सेकंदात किंवा काही दिवसात तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. जे काही तुमचं बिघडलेलं नातं आहे ते पुन्हा पूर्ववत होईल. तुमच्यात असणारे मतभेद दूर होतील, तुमच्या नात्यातील कटुता दूर होऊन तुमच्यामध्ये प्रेम वाढेल. आता हा उपाय कधी करायचा? कुठल्याही दिवशी, जो दिवस तुम्हाला आवडीचा वाटतो, जो दिवस तुम्हाला आवडीचा वाटतो, जी तारीख तुम्हाला आवडीची वाटते त्या दिवशी, त्या तारखेला हा उपाय करायचा. या उपायासाठी तुम्हाला सकाळ आणि संध्याकाळ हा दोन टायमिंग लागणार आहे, म्हणजे सकाळची वेळ आणि संध्याकाळची वेळ. शिवाय हिरव्या रंगाचा पेन, पुन्हा एकदा एका हिरव्या रंगाचा पेन, सकाळ आणि संध्याकाळ दोन दिवस हा उपाय, सॉरी दोन टायमाला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात, सकाळी हा उपाय करण्याच्या अगोदर अंघोळ करायची आहे. त्यामुळे काय करायचं, तुम्ही सकाळी लवकर उठता, अंघोळ करता, तर तुम्ही अंघोळ केल्याबरोबर हा उपाय करा. संध्याकाळी पण ऑलमोस्ट 90% लोक संध्याकाळी अंघोळ करतात. मग जेव्हा तुम्ही संध्याकाळची अंघोळ करता त्यानंतर हा उपाय करा. पण लक्षात ठेवा, हा उपाय अंघोळीनंतरच करायचा आहे. आता आपला जो उजवा पाय आहे तो स्वच्छ असला पाहिजे. अंघोळ केल्यानंतर पाय स्वच्छच होणार. आपल्या पायाचा जो तळवा आहे, समजा हा माझा पायाचा भाग आहे आणि माझ्या पायाचा हा तळवा आहे, ठीक आहे. या तळव्याच्या भागात तुम्हाला तुमच्या आयुष्यातून दूर गेलेल्या त्या व्यक्तीचं हिरव्या पेनाने नाव लिहायचं आहे. समजा मी हा उपाय माझ्या पतीसाठी करते, जो नीट वागत नाही, माझ्यावर प्रेम करत नाही, मला किंमत देत नाही किंवा माझ्यापासून लांब आहे, काही असेल त्याचं नाव. तुमची सासू नीट वागत नाही, तुम्ही तिचं नाव लिहा. तुमचा बॉस नीट वागत नाही, तुम्ही त्याचं लिहा. तुमचा भाऊ नीट वागत नाही, तुम्ही त्याचं लिहा. ज्या व्यक्तीचं तुम्हाला नाव लिहायचं आहे त्या व्यक्तीचं तुम्हाला उजव्या पायाच्या तळव्यावर त्या व्यक्तीचं हिरव्या पेनाने नाव लिहायचं आहे. नाव लिहिल्यानंतर त्या नावाच्या खाली फक्त तुम्हाला वशम, व श म हा एकच शब्द लिहायचा आहे. समजा मी इथे माझ्या पतीचं नाव लिहिलं सागर, तर सागरच्या खाली तुम्हाला लिहायचं आहे वशम. तुम्ही तुमच्या सासूचे नाव लिहिले सुनीता, तर तिच्या खाली लिहायचं आहे वशम. तुम्ही भावाचे नाव लिहिले राहुल, त्याच्या खाली लिहायचं आहे वशम. तुम्ही बहिणीचे नाव लिहिले स्वप्नाली, त्याच्या खाली लिहायचं आहे वशम. तुम्ही बॉसचे नाव लिहिले रोहन, त्याच्या खाली लिहायचं आहे वशम. ज्या व्यक्तीचं नाव लिहाल त्याच्या खाली फक्त तुम्हाला वशम हा एकच शब्द लिहायचा आहे. त्याच्यानंतर जो आपला डावा पाय आहे, नीट ऐका, जो आपला डावा पाय आहे तो तुम्हाला बघा हे लिहिल्यानंतर तो तुम्हाला जमिनीवरती 3 वेळा आपटायचा आहे. किती? 3 वेळा. अगदी त्याची जी टाच असते तीच आपटली तरी चालेल किंवा अगदी पूर्ण पाय तुम्ही आपटला तरीही चालेल, जसं जमेल तसं. फक्त 3 वेळा जमिनीवरती जोराजोराने हा पाय आपटायचा आहे. हा पाय आपटल्यानंतर बघा, आपला पाय जमिनीवरती आपटल्यानंतर तुम्हाला त्या व्यक्तीचा चेहरा किंवा तो जो व्यक्ती आहे त्याचं एक प्रतिबिंब आपल्या डोळ्यासमोर आणायचं आहे. ठीक आहे. त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणल्यानंतर तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र 51 वेळा म्हणायचा आहे. किती? 51 वेळा. मंत्र नीट ऐका. ओम ह्रीम ह्रीम ह्रीम. किती? 3 वेळा. ओम ह्रीम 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 कुरु कुरु वश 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 स्वाहा. ओम ह्रीम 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 कुरु कुरु वश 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 स्वाहा. ओम ह्रीम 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 3 वेळा, कुरु कुरु 2 वेळा आणि वश वश 3 वेळा आणि स्वाहा. ओम ह्रीम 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 कुरु कुरु वश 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 स्वाहा. ठीक आहे. हा जो मंत्र आहे हा मंत्र तुमचा म्हणून झाला, 51 वेळा म्हणून झाला की मग त्याच्यानंतर तुम्हाला दिवसभर कुठे जाताय, काय करताय किंवा अजून काही असेल ते काम करत असताना, ते कार्य करत असताना किंवा जे काही दिवसभराचं तुमचं रुटीन आहे ते सुरू असताना तुम्हाला कमीत कमी दिवसभरामध्ये 3 वेळा तरी त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा आहे. किती? 3 वेळा. तीनही वेळा चेहरा डोळ्यासमोर आणून तो व्यक्ती तुमच्याशी बोलतोय, तो व्यक्ती तुमचा ऐकतोय, तो व्यक्ती तुम्ही जे काही म्हणताय ते करतोय, असे एक पॉझिटिव्ह चित्र डोळ्यासमोर ठेवायचं. संध्याकाळी पुन्हा 7, 7:30, 8 वाजले जेव्हा तुमची संध्याकाळची आंघोळ होईल, अंघोळ झाली, सांज वेळ झाली, तिन्ही सांज झाली की त्याच्यानंतर पुन्हा हिरव्या रंगाचा पेन तो घ्यायचा. पुन्हा आपल्या उजव्या पायावरती सांगितलेलं जे काही नाव आहे ते नाव लिहून, म्हणजे तुमचं जे काही नाव असेल ते नाव लिहून पुन्हा त्याच्याखाली जो मंत्र सांगितलेला आहे वशम, हे लिहायचं. पुन्हा हा जो पाय आहे तो 3 वेळा जमिनीवरती आपटायचा, फक्त 3 वेळा जमिनीवर आपटायचा आणि रात्री झोपेपर्यंत पुन्हा एकदा ती पॉझिटिव्हिटी डोळ्यासमोर ठेवायची की माझा पती माझ्याशी नीट वागत आहे, माझे पती माझ्याशी आता बोलत आहेत. एक चित्र सतत डोळ्यासमोर आणायचं की माझे पती माझ्याशी आता बोलायला आलेले आहेत, मला विचारात घेतात, माझ्यावर प्रेम करतात, माझं ऐकतात, मला किंमत देतात. सतत ते आपल्या डोळ्याच्या समोर ठेवायचं. आता हा उपाय किंवा ही रेमेडी तुम्हाला ओळीने 40 दिवस करायची आहे. आजपासून सुरू करताय, रोज करा. आज, उद्या, परवा, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी. बघा तुम्हाला सांगते, खूप कटुता असेल तर ती 40 दिवसांच्या आत फिटेल. कुठेतरी थोडीशी कटुता असेल, कुठेतरी थोडंसंच काहीतरी तुमचं झालेलं असेल तर ते काही तासात किंवा सेकंदात फिटेल. तुम्हाला वाटलं की आता खूप चांगलं आहे, हा उपाय केल्याने 8 दिवसात माझं काम झालं, तर पुढे करू नका. पण तुम्हाला वाटलं की हा आता 8 दिवसात मला 50% अनुभव आला आहे, अजून करते, तर पूर्ण 40 दिवस करा. 40 दिवसांच्या आत तुमचं बिघडलेलं जे काही नातं असेल ते पूर्ववत होईल. कुणीही तुमच्यापासून दूर गेलेला असेल तो व्यक्ती तुमच्या परत जवळ येईल. बघा, हा उपाय वशीकरणाचा खूप पॉवरफुल आहे, ही टेक्निक खूप पॉवरफुल आहे. उजव्या पायावरती हा जर उपाय तुम्ही केला तर तुमच्याकडे जो व्यक्ती असेल किंवा ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हे मंत्रस्तोत्र म्हणून तुम्ही हे करत असाल तर ती व्यक्ती जी आहे ती व्यक्ती तुमच्याकडे खेचली जाईल, ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल, ती व्यक्ती तुमच्याकडे खेचून येईल. कारण बघा, आपला जो पाय आहे त्या पायाचा जो उजवा तळवा आहे, आपल्या पायाचा जो उजवा तळवा आहे त्या उजव्या तळव्यावरती नवग्रहांचा वास असतो. आपल्या उजव्या पायाच्या तळव्यावरती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राहू, आपण ज्याला राहू ग्रह म्हणतो त्या राहू ग्रहाचा सर्वात मोठा परिणाम असतो. अट्रॅक्ट करायचं आहे, कुणालाही आकर्षित करायचं आहे, मोहित करायचं आहे, मोहिनी निर्माण करायची आहे, तर राहू मजबूत असणं खूप महत्त्वाचं असतं. आणि उजव्या पायावरती जेव्हा तुम्ही ते नाव लिहिता, उजव्या पायावरती जेव्हा तुम्ही तो मंत्र लिहिता आणि जेव्हा तुम्ही ते जमिनीवरती आपटता, तिथेच तुमचा जो राहू आहे कमकुवत असणारा किंवा तुम्हाला त्रास देणारा किंवा निच्चांकांवर गेलेला जो राहू आहे तो जागृत होतो. आणि जेव्हा तुम्ही मंत्रस्तोत्र म्हणता तेव्हा तो राहू तुम्हाला या अट्रॅक्शनसाठी, या मोहिनीसाठी, या वशीकरणासाठी तुम्हाला साथ देतो, ज्यामुळे जो कोणी तुमच्यापासून दूर गेलेला असतो तो बरोबर तुमच्या जवळ यायला लागतो. खूप सोपा उपाय आहे, नक्की करा.